अगदी 15 मिनिटात तयार होणारे बिना भाजणीचे हे थालीपीठ नक्की करून बघा. मस्त खमंग कमी वेळेत तयार होणारे हे थालीपीठ दिसायला जेवढे मस्त आहे ना, खायला तर त्याहूनही टेस्टी आहे आणि बनवायला तर त्याहूनही सोपे आहे. नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या अशूज किचनमध्ये. भाजणी नाही तर कसे करायचे थालीपीठ, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका परातीमध्ये 1 कप भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये हे सगळे मसाले आपण ॲड करूयात. हे मसाले तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि 2 मोठे चमचे शेंगदाण्याची कुटाची भरड घेतलेली आहे. फाईन असं कूट नाहीये हे. इथे मी अर्धा कप मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे चिरून. अर्धा चमचा ओवा हातावर चांगला चोळून घ्यायचा आहे. 2 चमचे तेल घ्यायचं आहे, साधं तेल आपलं नेहमीच्या वापरातलं. आणि आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पहिल्यांदा असे हे सगळे मसाले कांदा एकत्र करून घ्यायचा आहे आणि मग थोडं थोडं पाणी ओतायचं आणि पीठ मळायचं आहे. एकदम असं भरपूर पाणी ओतायचं एकदाच आणि पीठ मळायचं असं करायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घ्यायचं जेणेकरून पिठाला थोडा कठीणपणासुद्धा येतो आणि व्यवस्थित मळलं जातं पीठ. या पद्धतीने पीठ मळून घ्यायचा आणि असा गोळा बनवायचा आहे त्याचा. जास्त कठीण पीठ आपल्याला मळायचं नाहीये. पीठ मळून झालेलं आहे. आता गॅसवरती आपण तवा ठेवूयात. आता आपण थालीपीठ बनवायला घेऊयात. इथे एका वाटीमध्ये असं थोडंसं पाणी घेऊन पाण्याच्या हाताने ते पीठ एकदा मळून घ्यायचं आणि जेवढं आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे एक असा छोटा गोळा घ्यायचा आणि त्याला असं पाण्याने मर्दून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून असा एक पातळ गोळा तयार होईल आणि आपल्याला व्यवस्थित असं थालीपीठ थापता येईल. आता एका बोर्डवरती हा ओला रुमाल ठेवायचा आहे आणि त्याला असं पाणी लावायचं आहे. हे मी बोर्डवर घेतलेलं आहे, तुम्ही पोळपाटावर किंवा प्लेटवर सुद्धा थालीपीठ थापू शकता. आणि त्याच्यावर आपण हा जो सॉफ्ट करून घेतलेला गोळा आहे ना, तो या पद्धतीने थापायचा आहे. पाण्याचा हात घेत घेत आपल्याला थालीपीठ थापायचं आहे, नाहीतर ते हाताला चिकटतं. थालीपीठ थापताना जास्त जाडही नाही थापायचं आणि जास्त पातळही नाही थापायचं. जाड थालीपीठ केल्यास ते खाताना गचगच लागतं, असं व्यवस्थित लागत नाही आणि जास्त पातळ केलं तर एकदम कडक होतं. त्याच्यासाठी जास्त पातळही नाही ठेवायचं आणि जास्त जाडही नाही करायचं. थालीपीठ थापून झालेलं आहे. गॅसवरती जो आपण तवा ठेवलेला तो आता गरम झालेला आहे. त्याला असं 2 चमचे तेल लावून घेऊया तव्याला.
आता अलगद असा रुमाल उचलायचा आणि तव्यावरती टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि त्याच्यावर असे होल करायचे 4-5, आणि चारही जे कोपर आहेत त्या रुमालाचे ते असे एकत्र घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने रुमाल उचलायचा आहे. तो इझिली उचलला जातो आणि जर होत नसेल इझिली तर त्याच्यावर पाणी शिंपडायचं, लगेच रुमाल निघतो. आता याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि त्याच्यावरती झाकण ठेवूयात. त्याला 2 ते 3 मिनिटं असंच मोठ्या गॅसवरती झाकण ठेवून वाफलवून घ्यायचं आहे. 2 ते 2.5 मिनिटानंतर हे तुम्ही बघू शकता मस्त असं थालीपीठ भाजलेलं आहे. आता याला असं पलटी करून घेऊया. परफेक्ट, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. एकदम मस्त असं थालीपीठ भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता काय टेक्स्चर आलेलं आहे याला. याच्या कडेने तेल सोडूया. असंच पलटी करून दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे आणि दोन्ही साईडला तेल लावायचे. कधी कधी आपण खूप थकलेलो असतो आणि जेवण वगैरे बनवायचा कंटाळा येतो आपल्याला, एवढे सगळे पदार्थ करा, चपाती, भाजी, डाळ, भात, तेव्हा मग तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. अगदी 15 मिनिटात तयार होते आणि खायलाही एकदम छान लागते. मस्त असं थालीपीठ दोन्ही साईडनी भाजलेलं आहे. आता आपण हे थालीपीठ काढून घेऊया. याच पद्धतीने बाकीचे थालीपीठ सुद्धा बनवून घेऊया. ही रेसिपी तुम्ही लंचसाठी किंवा डिनरसाठी सुद्धा करू शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा कोणत्याही उसळीसोबत किंवा नुसतेही खाऊ शकता, मस्त लागते. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you. Happy cooking.